सेलू तालुक्यातील चिकलठाणा सर्कलमधील एका गावात शेतीच्या वादातून एका चाळीस वर्षीय महिलेवर अत्याचार करण्यात आल्याची घटना सतरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊच्या सुमारास आरोपीच्या घरात घडली आहे. या प्रकरणी एका महिलेसह दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर अत्याचारग्रस्त महिलेस पोलिसांनी वैद्यकीय तपासणीसाठी नेले असता या महिलेने अशा प्रकारच्या तपासणीस नकार दिला आहे. यामुळे हे अत्याचार प्रकरण पोलिसाच्या तपासणीनंतरच खरी वस्तुस्थिती पुढे येणार आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील चिकलठाणा सर्कलमधील एका चाळीस वर्षीय महिलेच्या अत्याचार प्रकरणानंतर एकच खळबळ उडाली होती. फिर्यादी महिला आणि आरोपी दोन्हीही एकाच कुटुंबातील आहेत. उभयतात शेतीच्या मालकीवरून वाद मागील अनेक दिवसापासून सुरू आहे. हा वाद टोकाला जाईल हे मात्र चाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या अत्याचाराच्या तक्रारीनंतरच पुढे आले. घटनेच्या दिवशी फिर्यादी महिलेने नमूद केलेल्या अत्याचाराच्या घटना वास्तव असेल तर त्यांनी पुढे होऊन पोलिसांना वैद्यकीय तपासणी कामी सहकार्य करणे गरजेचे असून ज्यांच्यावर आरोप घेतला त्यांना अडचणीत आणता आले असते, परंतु या चाळीस वर्षीय महिलेने अद्यापही वैद्यकीय तपासणीस पोलिसांना सहकार्य न करताच नकार दिला आहे. चाळीस वर्षीय महिलेवर अत्याचार झाल्याची तक्रार, एका महिलेसह दोघांवर दाखल करण्यात आलेला गुन्हा हे आता पोलीस तपासातच नेमके प्रकरण काय आहे हे निष्पन्न होणार आहे. चिकलठाणा सर्कलमधील चाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तावीस अब्लिक दोन हजार चोवीस, कलम सत्तर एक, एकशे पंधरा दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये एका महिलेसह दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत हे पुढील तपास करत आहेत.